Preview, preview, preview.
दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या नव्या बांधकामाचा हनुमान भक्तांनी घेतला संकल्प. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या पुरातन दक्षिणमुखी हनुमान मंदिराच्या नव्याने बांधकामाचा संकल्प हनुमान भक्तांनी घेतलाय. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विधिवत पूजा अर्चा करून मंदिर पुनर्बांधणीचा शुभारंभ करण्यात आला. सदर मंदिराची स्थापना सुमारे पंचेचाळीस वर्षापूर्वी हनुमान भक्तांच्या पुढाकारातून करण्यात आली होती. उमरीपाडा मूळ गावाच्या शिवेवर असलेल्या या ठिकाणी शिळेवर दक्षिणमुखी हनुमानाची मूर्ती स्थापन करण्यात आली. कालांतराने मंदिराची अवस्था जीर्ण झाल्याने भक्तांनी एकत्र येत नव्याने भव्य आणि सुबक मंदिर उभारण्याचा निर्णय घेतलाय. हनुमान जन्मोत्सवापर्यंत ब- मंदिराचे बांधकाम पूर्ण करून हनुमान मूर्तीची विधिवत स्थापना करण्यात येईल असा संकल्प यावेळी भक्तांनी केला. हे मंदिर परिसरात पुरातन दक्षिणमुखी हनुमान मंदिर म्हणून ओळखले जाते. विशेष म्हणजे बैलपोळा सणाच्या दिवशी उमरीपाडा परिसरातील शेतकरी आपले बैल घेऊन या मंदिरात पूजा करण्यासाठी येतात. ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू असून मंदिराचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करते. मंदिर पुनर्बांधणीसाठी परिसरातील नागरिक, भाविक व हनुमान भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असून सर्वजण एकजुटीने या पुण्यकार्यात सहभागी होत आहेत.
आज अ, दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा, या हनुमानाची कथा अशी आहे की हे पुरातन मंदिर आहे. खूप आधीपासून त्या या मंदिराची इथे स्थापना झालेली होती. एक प्रकारे हे उमरीपाडा या मूळ गावाचं खरं म्हणजे अ, स- म्हणजे तुमची शिव होती आणि या शिवेवर हे मंदिर स्थापन केलेलं होतं. परंतु कालांतराने खांडबारा वसलं आणि खांडबारा हे मोठं गाव झालं, तर ते आता गावाच्या मध्यभागावर आलेलं मंदिर हे पुरातन दक्षिणमुखी हनुमानाचं जे मंदिर होतं, इथे एक प- प- पूर्वीच्या लोकांनी फक्त एक शिळा ठेवलेली होती. तदनंतर अनेक वर्षानंतर इथे मंदिराला एक स्वरूप इथल्या हनुमान भक्तांनी देऊन इथे एक सुंदरसं मंदिर छोटंसं बांधलं आणि त्या मंदिराला आता गेले पंचेचाळीस वर्ष झालेले आहेत. पंचेचाळीस वर्षानंतर पुनश्च या हनुमान भक्तांनी या मंदिराचा आज रोजी पूर्ण अ, पुनर्बांधणीकरिता अ, जीर्णोद्धार केला आणि जीर्णोद्धार करून नवीन मूर्ती आणि नवीन अ, मंदिरात बांधकामाची स- संकल्पना इथे पुढे आणली आहे. तर मी सर्व हनुमान भक्तांच्या या मदतीने खरं म्हणजे ही सगळी सेवा चालू आहे आणि याच्यामध्ये नक्कीच येत्या हनुमान जयंतीपर्यंत, माझ्या माहितीनुसार हनुमान जयंतीपर्यंत मंदिराला पूर्ण करण्याचा विडा इथल्या सर्व हनुमान भक्तांनी घेतलेला आहे.
राहुल वाडिले, NazarbaazNews, Khandbara.